नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्याला काय बनवायचं विचार करताय तर ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. तर एक वाटी मुरमुऱ्यापासून झटपट अशी आज आपण रेसिपी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एक वाटी मुरमुरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि त्याच वाटीने एक वाटी जाड रवा घ्या किंवा बारीक रवा घ्या, कोणताही चालेल. तर इथे मी जाड रवा घेतला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायचे आहे, आंबट दही अजिबात वापरायचे नाही. सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घेतले आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित वाटून घेतल्यानंतर आपले बॅटर इथे मस्त असे तयार झालेले आहे. तर एका भांड्यामध्ये बॅटर काढून घेते. तर सर्वच बॅटर काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेते आणि थोडेसे फिरवून घेतले आणि तेच पाणी यामध्ये घालून घेतले आहे. चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. छान असे हे बॅटर फेटून घ्यायचे चम्मचने, म्हणजे आपल्या बॅटरला मस्त अशी जाळी सुटते. तर हा नाश्ता अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये तयार होतो, अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशी आपल्या बॅटरला जाळी पडलेली आहे. आता हे आपल्याला बॅटर 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहे. तर तोपर्यंत आपल्याला एक चटणी तयार करायची आहे. तर थोडी वेगळ्या पद्धतीची चटणी पाहायची आहे. तर त्यासाठी पॅन गरम करायला ठेवले, एक चम्मचभर तेल घालून घेतले, एक चम्मचभर उडीद डाळ, एक चम्मचभर चणा डाळ घालून घ्यायची आणि हे चम्मचने व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर 2 ते 3 बेडगी मिरची, ज्या ज्या सुक्या मिरच्या असतात त्या इथे मी घालून घेतल्या आहेत. आता 3 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतले. थोडेसे परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा यामध्ये घालून घ्यायचा. कांदा सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. परतून घेतल्यानंतर यामध्ये 3 टोमॅटो घालून घेतले आहेत. बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे.
कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आणि परतला चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने चटणी एकदा नक्कीच बनवून पहा, चवीला भन्नाटच लागते. तर कांदा टोमॅटो मस्त असा मऊ पडला आहे. आता थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. थोडेसे पाणी घालून घ्यायचे आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे पाहताय चटणीचा रंग अप्रतिम आलेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेतली चटणी. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घेतले एक चम्मचभर, त्यामध्ये पाव चम्मचभर मोहरी, पाव चम्मचभर जिरे घालायचे. दोन्ही व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आणि 2 सुकी मिरची घालून घ्यायची किंवा 1 सुकी मिरची घालून घ्यायची यामध्ये. आणि ही खमंग फोडणी आपल्या चटणीवरती घालून घ्यायची. अप्रतिम चवीची लागते ही चटणी, एकदा नक्कीच करून पहा. तर आपली चटणीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता चटणी आपण बाजूला ठेवूया आणि लगेचच बॅटरकडे वळूया. तर 15 मिनिटांनंतर इथे आपले बॅटर थोडेसे घट्ट झालेले आहे, कारण यामध्ये रवा आहे, तर रवा पाणी ॲब्झॉर्ब करतो. तर त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर पाव चम्मचभर मीठ घालून घेतले, व्यवस्थित फेटून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे मीठ. आता यामध्ये थोडेसे मी पाणी घालणार आहे, कारण बॅटर जास्तीचंच घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी थोडेसे पाणी घातले आणि त्यानंतर यामध्ये पाव चम्मचभर खायचा सोडा घालून घेतला. खायच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही इथे इनो जरी घातला तरीसुद्धा चालेल. थोडेसे पाणी घालून व्यवस्थित हे बॅटर चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आणि इथे मस्त असे आपले फ्लफी बॅटर तयार झालेले आहे. तर इथे मी जवळून सुद्धा दाखवते, मस्त अशी जाळी पडलेली आहे बॅटरला आणि बॅटर आपले हलके फुलके झालेले आहे. आता लगेचच आपल्याला काय बनवायचं आहे ते तुम्हाला समजलंच असेल. तर त्यासाठी इथे मी एक तवा गरम करायला ठेवला. थोडेसे तेल लावून घ्यायचे ब्रशच्या साहाय्याने आणि पाणी शिंपडून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला इथे उत्तप्पा घालून घ्यायचा आहे. तर त्यासाठी 1 ते 1.5 पळी बॅटर घालून घ्यायचे तव्यावरती.
आणि पळीच्या साहाय्याने थोडेसे हे पसरवून घ्यायचे आहे, जास्तही पसरवायचे नाही, थोडेसेच पसरवून घ्यायचे. आणि इथे पाहताय मस्त अशी उत्तप्प्याला जाळी पडलेली आहे. तर यावरती इथे मी थोडीशी गन पावडर घालून घेते. जाळी तर पाहताय मस्त अशी आलेली आहे. गन पावडर घालून घेते. तुमच्याकडे जर गन पावडर नसेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला वापरलात ना तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते, थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि इथे हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर माझी लहान मुलगी आहे ती खाणार आहे, त्यामुळे इथे मी हिरवी मिरची घातलेली नाही आहे. थोडेसे तेल वरून घालून घ्यायचे आणि आपला उत्तप्पा मस्त असा दिसत आहे, खूपच छान दिसतोय. तर गॅसचा फ्लेम इथे मी हाय केला आणि हाय फ्लेमवरती मस्त असा उत्तप्पा शेकून घेतला आहे. आणि दिसायला एवढा सुंदर दिसतोय ना, त्यापेक्षा चवीला भन्नाटच लागतो बरं का. तर अशाच पद्धतीने इथे मी 2 उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यासोबत ही टोमॅटोची चटणी एकदा नक्कीच करून पहा, ही टोमॅटोची चटणी आणि उत्तप्पा. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये काय बनवायचं हा विचार पडत असेल तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. तर मस्त असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. लहान मुलांना तुम्ही टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच हाईपसुद्धा करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.